नमस्कार, मी माधुरी कुमकर. आपल्या आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काल सोमवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी जुन्नर तालुक्यातील ओतूर गावठाणमधील आमदारमळा परिसरात एका चिंचेच्या झाडाखाली अंदाजे 60 ते 65 वर्ष वय असणाऱ्या अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आला आहे. महिलेची ओळख पटत नसल्यामुळे फोटोतील महिला जर कुणाच्या ओळखीची व्यक्ती असेल तर तत्काळ ओतूर पोलीस स्टेशनशी 02132 264250 या क्रमांकावर संपर्क करावा असे आवाहन ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अधिकारी रमेश खुने यांनी केले आहे. आपला आवाजसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, खामुंडी.
काल दिनांक 25/2/2019 रोजी ओतूर येथील आमदार मळा या ठिकाणी एका चिंचेच्या झाडाखाली एका स्त्रीचा अंदाजे 60 ते 65 वयाच्या स्त्रीचा मृतदेह मिळून आला, बेवारस स्थितीमध्ये मिळून आला. सदरची स्त्रीबाबत आजूबाजूला चौकशी केली असता ती साधारण एक 15-20 दिवसापासून त्या परिसरामध्ये फिरत असल्याचे निदर्शनास आल्याचे स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. परंतु तिच्याबाबत ओळख पटेल असं कोणाकडंही माहिती उपलब्ध नाही. मी ओतूर पोलीस स्टेशनच्या वतीनं आपल्या चॅनलच्या माध्यमातून सदर महिलेची ओळख पटण्याच्या दृष्टीने याची जास्तीत जास्त लोकांपर्यंत सदरची बातमी पोहोचवावी ही विनंती करतो.